बच्चे कंपनीचा तुफान प्रतिसाद लाभलेल्या अलबत्या गलबत्याचा हजारावा प्रयोग होणार आहे. आज एका दिवसात 6 प्रयोग केले जाणार आहेत. बालरंगभूमीच्या इतिहासात पहिल्यांदाच एका दिवसात 6 प्रयोगांचा आज विक्रम होणार आहे.
आणि संपूर्ण नाट्यगृहाचे, कारण 15 ऑगस्टला हे भव्य दिव्य नाट्यगृह अलबत्या गलबत्यासाठी पूर्ण दिवस उपलब्ध करून दिलं, त्यासाठी त्यांचे सगळ्यांचे आम्ही.
नमस्कार, मी भाऊ कदम. येत्या 15 ऑगस्ट 2024 रोजी अलबत्या galbatya या विश्वविक्रम करणाऱ्या बालनाट्याचे सलग 6 प्रयोग शिवाजी मंदिर दादर येथे होणार आहे. माझ्याकडून वर्ल्ड रेकॉर्ड करणाऱ्या या अलबत्या galbatya नाटकाला खूप खूप शुभेच्छा. मी जाणार आहे, तुम्ही सुद्धा या. धन्यवाद.
शिवाजी मंदिर दादर येथे अलबत्या galbatya या नाटकाचे सलग 6 प्रयोग होत आहेत. हा विश्वविक्रम होतो आहे आणि माझ्या या संपूर्ण प्रयोगासाठी, या विश्वविक्रमासाठी मनापासून शुभेच्छा. मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण सुद्धा प्रेक्षक म्हणून या विश्वविक्रमाचे भाग होऊया आणि धमाल करूया.